ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर इथे उंची घेतलेली आहे आपण 13.5 इंच, टोटल 12.5 तयार होईल आणि गळ्याकडच्या बाजूला अर्ध्या इंचाचा स्लोप देऊन घेतलेला आहे. डीप नेक वाईज शोल्डर घेतलेला आहे 4.5 इंच, मुंडा खोली घेतलेली आहे 5 इंच आणि हा ब्लाऊज आहे हा 32 इंच चेस्टचा आहे. कोण्यातून घ्यायचा आहे 1.25 इंच आणि बॅक मुंडाचा शेप देऊन घेतलेला आहे. इथे चेस्ट आहे 32, 32चा चौथा भाग 8 घेतला आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. डीप नेक असल्यामुळे कोणतंही लूजिंग घेतलेलं नाही आहे, आपण फक्त चेस्टचं मेजरमेंट घेतलं. कंबर घेर आहे 29, 29चा चौथा भाग येतो 7.25, त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी घेतलं, टेप दुमडून टक्सचं मार्किंग केलं आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. या पद्धतीने आपलं मार्किंग होईल आणि कमरेकडच्या बाजूने अर्धा इंचाचा स्लोप द्यायचा आहे, हे डीप नेकमध्ये कंपल्सरी घ्यायचं आहे आणि यानंतर पाठीमागच्या टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे आपण गळ्यासाठी आहे ते मार्किंग आपण बघणार आहोत कॅनव्हास पेपरवरती. तर इथे जितका आपल्याला शोल्डर तयार हवा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेतलं, 3 वर मार्क केलं आणि पुढे राहिलेली गळारुंदी आपण इथे गळारुंदीसाठी घेणार आहोत. तर 1.5 इंच घेतलं आणि खालच्या बाजूला गळ्याची उंची घेतलेली आहे 9 इंच आणि खालच्या बाजूनी गळारुंदी घ्यायची आहे 2.75 किंवा 3 इंचपर्यंत आणि बॉक्स बनवून घ्यायचा आणि याच्यामध्ये असा पानगळ्याचा शेप देऊन घ्यायचा. आता जिथे आपण 9 मार्क केलेलं तिथून खाली 2.5 इंचांवर एक मार्क करायचा आहे आणि अर्ध्यापासून खाली बघा जिथून दुसरा एक पानगळ्याचा शेप आपण दिलेला आहे आणि या शेपच्या बाहेर आपल्याला 1-1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर हे जे शेप्स आहेत ते सगळे आपण बॅक साईडला पण ड्रॉ करून घ्यायचे आहेत, कारण त्यांचा थोडा थोडा भाग उमटलेला आहे तो तसाच आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता इथे मेन फॅब्रिक अस्तर यांचे सेंटर पॉईंट देऊन घ्यायचे. मेन फॅब्रिक खाली सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि त्याच्यावरती कॅनव्हास पेपरचा सेंटर मॅच करत आपल्याला हे तीनही पोर्शन अगदी व्यवस्थित पिनअप करून घ्यायचे आहेत. आणि आपण जो बाहेरच्या बाजूचा पोर्शन दिला होता त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आणि बघत आहात त्याप्रमाणे फक्त कॅनव्हास पेपर टीपला लागून कट करायचा आहे. यानंतर 0.25 इंच मार्जिन घेऊन कापड कट करायचं आहे, नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते अस्तरचा पोर्शन आतमध्ये पलटून व्यवस्थित पहिल्यांदा हाताने असं थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं. बघा जिथे चून वाटत आहे तिथे आतल्या बाजूला चेक करायचं आणि व्यवस्थित तिथे नॉचेस देऊन घ्यायचे, म्हणजे कपडा व्यवस्थित बिना चुनीचा व्यवस्थित मॅनेज होतो. त्यानंतर काठाची टीप देऊन घ्यायची आणि मेन फॅब्रिक अस्तर हे 5ची टीप देऊन जोडून घ्यायचं, एक्स्ट्राचं कापड कट करायचं आणि पाठीमागचे टक्स जिथे मार्क केलेले तिथे देऊन घ्यायचे आहेत.
यानंतर आपण पाठीची पट्टी लावून घेणार आहोत. इथे पाठीची पट्टी लावत असताना अर्धा इंच मार्जिन आपल्याला इथे घालवायचं आहे, तर तेवढं मार्जिन घेऊन टीप आपण देऊन घेतली, पुन्हा प्रेस टीप देऊन घ्यायची आणि तो कपडा आतमध्ये पलटून मोठी पाठची टीप देऊन घ्यायची. आता आपण इथे बघा कॅनव्हास गळ्याचा जो पोर्शन आपण मगाशी कट केला होता तोच आपण इथे घेणार आहे. वरच्या बाजूला एक अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन कट केलं आणि इथे बघा इथे साडीमध्ये हा एवढाच काट उरला होता. तर आत्ताच्या ज्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचदा फक्त एकाच बाजूला साडीच्या काट असतात आणि अशा वेळेला मग पाठीवरती डिझाईन करणं काय करायची हा खूप मोठा प्रश्न होऊन जातो. तर यासाठी मी बघा हे जे छोटे काठ होते ते जोडून घेतला सेंटरला आणि त्याच प्रमाणात आपण अस्तर घेतलेला आहे. अस्तर खाली मेन फॅब्रिक सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर आणि त्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर हे जोडून घेतलं, नॉचेस देऊन घेतले, आतला पोर्शन कट करून. आणि बघा मग ज्याप्रमाणे आपण प्रेस टीप देऊन घेतो, काठाची टीप आहे ती, तर ती देऊन घ्यायची आहे पहिल्यांदा. आणि यानंतर आता कडेचा जो एक्स्ट्राचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा आणि इथे आपल्याला लावून घ्यायची आहे लेस. तर इथे मी अगदी बारीक लेस वापरलेली आहे. तर बघा ही लेस वळायला सुद्धा खूप पटकन वळते ब्रॉड लेसपेक्षा. तर बघा या पद्धतीने आपण हा सेंटर व्यवस्थित मॅच करून घ्यायचा. बॅक साईडला सेंटर बघायचा कुठे आहे पानगळ्याचा आणि तो व्यवस्थित सेंटर मॅच करून घ्यायचा, पिनअप करून घ्यायचं आणि टीप देताना ही सेंटरपासून दोन्ही बाजूंना यायचं आहे जसं बघत आहात त्याप्रमाणे, म्हणजे आपला पोर्शन अगदी प्रॉपर पद्धतीने इथे अटॅच होईल. आणि यानंतर आपल्याला वरच्या बाजूला लेस लावून घ्यायची आहे. इथेही आपण सेम लेस वापरणार आहोत आणि त्यानंतर आपली डिझाईन तयार होईल. तर बघा अशाच दररोज नवनवीन डिझाईन चॅनलवरती अपलोड होत असतात. सध्या लग्नसराई आहे, खूप छान छान डिझाईन्स मी तुमच्यासाठी अपलोड करत असते. तर तुम्हाला अशाच दररोज नवनवीन डिझाईन्स पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन येतं ते प्रेस करून ऑलवरती सेट करा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि असेच अजून डिझाईन्स पाहण्यासाठी समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा.